संतोष देशमुख प्रकरणात धक्कादायक माहिती उघड. आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांनी नांदूर फाटा परिसरातील एका धाब्यावर बसून देशमुखांच्या हत्येचा कट रचल्याची माहिती समोर आली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं राज्यात खळबळ उडाली. ज्या पद्धतीनं देशमुख यांची हत्या करण्यात आली त्यावर राज्यभरातून संताप व्यक्त केला गेला. मात्र आता या हत्या प्रकरणात एक धक्कादायक माहिती समोर आली. आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांनी नांदूर फाटा परिसरातील एका धाब्यावर बसून देशमुखांच्या हत्येचा कट रचल्याची माहिती समोर आली आहे. पाहूया या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबरला हत्या झाली. मात्र या हत्येचा कट एक दिवस आधीच रचण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली. आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांनी नांदुरा फाटा परिसरातील एका धाब्यावर बसून देशमुखांच्या हत्येचा कट रचल्याची माहिती समोर आली. आठ डिसेंबरला आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी एका ढाब्यावर हत्येचा कट रचला. नऊ डिसेंबर नऊ डिसेंबरला कटानुसार सरपंच देशमुख यांची हत्या करण्यात आली. बीडच्या नांदुरा फाटा परिसरातील एका ढाब्यावर हत्येचा हा कट रचला गेला. चौदा जानेवारी रोजी संबंधित ढाबा चालकाची चौकशी करण्यात आली आणि कट रचत असताना ढाब्यावर विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेसोबत इतरही काही लोक असल्याची माहिती मिळत आहे. कटात अजून कुणाकुणाचा सहभाग आहे याचा शोध सुरू झाला आहे. सरपंच देशमुख यांची हत्या ही पूर्वनियोजित कट होता हे यावरून स्पष्ट होत आहे. आरोपींनी कट करून संतोष देशमुखांची निघृण हत्या केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींव्यतिरिक्त या कटात अजून कोण कोण सहभागी होतं याचा शोध घेऊन त्यांच्या मुसक्या आवळणंही तितकंच महत्त्वाचं आहे.